आज कसल्याही प्रकारची तामझाम न करता एकदम मस्त अशी अख्खा मसूरची भाजी बनवणार आहे मी एकदम सोप्या पद्धतीनं. तर अख्खा मसूर मी भिजवला नव्हता, तर डिरेक्टली कुकरला लावला, 3-4 शिट्ट्या घेतल्या. त्याच्यानंतर न कांदा चिरला, टोमॅटो चिरला भाजीसाठी. आता तोपर्यंत माझा कुकरही झालाच होता. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून जिरे टाकले आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकला, तोही छान लालसर होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर लसण आणि अद्रक वाटण टाकलं, त्यानंतर तेही छान परतून घेतलं. त्यानंतर मसाले टाकले. मसाल्यामध्ये जास्त काही नाही, तर हळद, लाल तिखट आणि काळा मसाला टाकला, धने जिरे पावडर टाकले आणि खोबरे 2-3 चमचे टाकले आणि व्यवस्थित मिक्स केलं. आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर टोमॅटो टाकले, कारण टोमॅटो जास्त काही नरम शिजवणार नाही मी, तसंच छान लागतं. चवीनुसार मीठ टाकलं आणि जो अख्खा मसूर शिजवला होता तो टाकला आणि हवं तेवढं पाणी टाकलं. मस्त असं 1-2 उकळी आणली की आपला अख्खा मसूर तयार होतो आणि खूप टेस्टी आणि मस्त लागतो. वाटण न करता ही भाजी एकदम छान टेस्टी होते. एकदा नक्की ट्राय करा. आवडलं.